नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याची कोफ्ते करी. त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता आपण याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झालेली आहे. आता आपण दुधी खिसून घ्यायचं आहे. दुधी खिसून तयार झालेले आहे. त्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं आहे. एक चमच लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ, ओवा टाकून घ्यायचा आणि बेसन पीठ लागेल तसं आपण टाकून घेऊया आणि कोथिंबीर थोडीशी. बघा, याच्यात आपल्याला पाणी टाकायची गरज नाही, दुधी भोपळ्याचंच पाणी सुटतं याला. आता आपण कोफ्ते तयार करून घेऊया. कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत, आता आपण तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, आता आपण एक एक तळून घेऊया. हे बघा, असे छान ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत कोफ्ते. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाल्याची तयारी करून घेऊया आपण आता. ते मी 2 कांदे आणि टोमॅटो घेतलेला आहे. खोबरं भाजून घ्यायचं आहे पहिलं. काढून घ्यायचं आहे आता प्लेटमध्ये. कांदा भाजून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे, आता टोमॅटो टाकून घेऊया. हे बघा, छान असा कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे मसाला. तेल गरम झालेलं आहे, आता आपण जिरं टाकून घेऊया आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. वाटण टाकून घेऊया. हा ना घरचा मसाला आहे काळा, हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना गरम मसाला टाकून घेऊया. हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. आता याला आपण 5 मिनिटं तेल सुटेपर्यंत ठेवूया. बघा, छान आपलं तेल सुटलेलं आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण पाणी टाकून घेऊया. आता याला आपण 5 मिनिट चांगलं उकळू द्यायचं आहे. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे, स्वाद पण खूप छान येतोय. तर आपण आता कोफ्ते टाकून घेऊया. याला आपण 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे आणि जेवायला बसायच्या वेळेसच टाकून घ्यायचे आहे, नाहीतर विरघळतात. आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर गरमागरम कोफ्ता करी तयार झालेली आहे. या जेवायला. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.